केक बनवण्यासाठी आपण अगोदर स्पॉन्ज तयार करून घेणार आहोत. टू टायर केक बनवणार आहोत, त्यामुळे आपण दोन स्पॉन्ज तयार करून घेतलेले आहेत. आता हा या स्पॉन्जच्या आपण लेअर कापणार आहोत. तीन लेअर याच्या करून घेणार आहोत. तर अगोदर लेअर करण्यासाठी आपण चाकूने असे मार्क्स करून घेऊ. त्यानंतर आपण थ्रेड कटिंग करणार आहोत. थ्रेड कटिंग म्हणजेच दोऱ्याच्या साहाय्याने आपण हा केक कसा कापायचा ते पाहणार आहोत. जर बिगिनर्स असाल किंवा नवीन नवीन केक बनवत असाल तर दोऱ्याच्या साहाय्याने केक कटिंग करणं सोपं जातं, म्हणजे लेअर एकसारखी पडते. हे पहा, अशा पद्धतीने आपण मार्क्स केलेल्या ठिकाणी दोरा घालायचा आहे आणि तो एका हाताने अलगद ओढला की आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी पातळ लेअर तयार होते. अशा प्रकारे आणखीन दोन लेयर्स आपण कापून घेणार आहोत, म्हणजे ह्या स्पॉन्जच्या आपण तीन लेयर्स बनवून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे का-, चाकूच्या साहाय्याने मार्क्स करून घेऊन त्यामध्ये दोरा घालून पुन्हा दाखवतीये. अशा प्रकारे आपण अगदी अलगदपणे सहजपणे लेयर्स काढू शकतो. अगदी छान पद्धत आहे ही आणि एकसारख्या लेयर्स येतात. आणि ज्यावेळेस आपल्याला लेयर्स आणखी पातळ पाहिजे असतील त्यावेळेस चाकूच्या साहाय्याने न करता आपण नक्कीच दोऱ्याच्या साहाय्याने. मला ज्या साईजचा केक हवा होता त्या साईजचं पातेलं मी घेतलं होतं आणि त्या पातेल्यामध्ये हा स्पॉन्ज करायला लावला होता. पातेल्यामध्ये सुद्धा खूप सुंदर स्पॉन्ज तयार होतो. आणि हे बघा, अशा पद्धतीचा हा स्पॉन्ज अगदी छान तयार झालेला आहे. अशी हाईट मला पाहिजे होती आणि एवढाच थिकनेस सुद्धा पाहिजे होता. तर याच्या आपण चार लेयर्स पाडून घेणार आहोत. ह्या लेयर्स सुद्धा काही चाकूच्या साहाय्याने पाडूयात, काही दोऱ्याच्या साहाय्याने पाडूयात. वरचा केक जो आहे तो मला त्याची हाईट जरा जास्तीची पाहिजे होती, त्यामुळे मी उंच असं पातेलं घेतलेलं होतं आणि त्या पातेल्यामध्ये हा स्पॉन्ज करायला लावला होता, कारण की माझ्याकडे त्या साईजचा टीन, अ, नव्हता, छोटा होता थोडासा. अशा प्रकारे बघा, चार लेयर्स आपण ह्याच्या पाडून घेणार आहोत आणि ह्या लेयर्स थोड्याशा जाड झालेल्या आहेत पहिल्या लेयर्सपेक्षा. अशा प्रकारे दोऱ्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा आपण हा स्पंज कट करूया. अगदी डिटेलमध्ये दाखवल्यामुळे आपण केक बनवताना काहीही अडचण येणार नाही. आता दुसरीकडे पाणी घेतलेलं आहे वाटीमध्ये, त्यामध्ये साखर टाकून ती विरघळून घेतली आहे. क्रश घेतलेला आहे स्ट्रॉबेरीचा. सुरुवातीला आपण एक लेअर घेऊन त्यावरती शुगर सिरप टाकूया, म्हणजे साखरेचं जे का-, पाणी आपण केलेलं होतं ते पाणी आपण यावरती असं स्प्रेड करून घेऊया. त्यानंतर आपण व्हिपिंग क्रीम घेणार आहोत. व्हिपिंग क्रीम नेहमी पायपिंग बॅगमध्ये भरून जर वापरली तर ती आपल्याला यूज करायला सोपी जाते. त्यानंतर आपण स्ट्रॉबेरीचं हे क्रश टाकून घेणार आहोत आणि हे सगळं आपण छान स्पॅच्युलाच्या मदतीने स्प्रेड करून घेऊया. अशा प्रकारे क्रश थोडं जास्त वापरायचं आहे, म्हणजे केकला चव छान येते. आता दुसरा, दुसरी लेअर आपण टाकणार आहोत. याच पद्धतीने आपण शुगर सिरप टाकूया. शुगर सिरप टाकल्यानंतर आपण व्हिपिंग क्रीम टाकणार आहोत आणि व्हिपिंग क्रीमच्या नंतर आपण स्ट्रॉबेरीचं क्रश टाकणार आहोत.
क्रश भरपूर वापरण्या वापरल्याने आपल्याला जो पण फ्लेवर हवा आहे तो फ्लेवर अगदी उठून येतो आणि केकची चव अप्रतिम लागते. आता तिसरी लेअर आपण घालूया. तिसऱ्या लेअरला सुद्धा याच पद्धतीने आपण सगळं करून घेणार आहोत. अगदी डीपमध्ये व्यवस्थित व्हिडिओ दाखवलेला आहे. केक करताना कुठल्याही चुका होणार नाहीत आणि अगदी व्यवस्थित समजेल लेअरिंग कसं करायचं, कटिंग कसं करायचं, त्याच्यावरती किती प्रमाणामध्ये क्रश वापरायचं, क्रीम किती टाकायची हे तुम्हाला अगदी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये दिसत असेल. आता साईडने सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर आपण चौथी लेअर टाकूया. आपण तुम्ही आता केकचा जो केकची हाईट आहे ती हाईट पाहू शकताय. हाईट अगदी छान झालेली आहे. आपल्याला उंच असा वरचा जो केक आहे तो उंच पाहिजे होता, तर तो त्या पद्धतीने बनलेला आहे. आता यावरती पुन्हा आपण क्रश टाकून घेतले आणि ते सगळं स्प्रेड करून घेऊया. ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण व्यवस्थितपणे फॉलो केला तर केक बनवताना कधीही चुका होणार नाहीत आणि केक कधीही फसणार नाही. आणि शक्यतोवर आपण बघा आता साईडचं क्रम्बल कोटिंग आपण करून घेऊया. या हे सुद्धा पायपिंग बॅगच्या मदतीने जर आपण केलं तर अगदी सोपं जातं. स्पॅच्युलाच्या मदतीने डायरेक्ट आपण जर क्रीम घेऊन ते करायला गेलो तर थोडंसं अवघड वाटतं. अशा प्रकारे क्रम्बल कोटिंग आपण करून घेणार आहोत आणि छान असं क्रम्बल कोट झालं की मग आपण दुसरी लेअर यावरती लावणार आहोत. आपल्याला ज्या पण कलरचा केक बनवायचा आहे त्या कलरची दुसरी लेअर आपण या क्रीमच्या वरती लावून घेणार आहोत. पाहू शकताय किती सुंदर असा हा हायटेड केक बनून तयार झालेला आहे. अगदी छोटासा वरचा आणि जेवढी आपल्याला हाईट पाहिजे तेवढी सुद्धा. आता हे सुद्धा आपण सगळं छान कव्हर करून घेऊया क्रीमच्या मदतीने. अगदी सविस्तर जसाच्या तसा थोडाही एडिट न करता केक दाखवलेला आहे. आता हे ब्लू कलरचा केक आपण बनवणार आहोत. मुलासाठीचा केक बनवायचा आहे त्यामुळे रॉयल ब्लू कलर या ठिकाणी वापरलेला आहे. आणि हे अशा प्रकारे ब्लू क्रीमच्या सहाय्याने आपण दुसऱ्या पायपिंग बॅगमध्ये हे क्रीम टाकून घेऊन अशा प्रकारे ही केकच्या वरती कव्हर केलेली आहे. आणि स्पॅच्युलाच्या मदतीने अगदी इझी जातं, आपल्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये हा सगळा केक कव्हरिंग करून तयार होतो. एकदम सोपी मेथड आणि आपल्याला फिनिशिंग सुद्धा छान येते पायपिंग बॅगच्या मदतीने जर आपण क्रीम कोट केली तर.
अशा प्रकारे पहा, फिनिशिंगला थोडाफार प्रॉब्लेम येत असेल तर स्पॅच्युला थंड पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तो क्रीमवर फिरवायचा. अगदी छान अशी फिनिशिंग केकची होते, पण जास्त पाणी वापरायचं नाही. थोडासा अगदी स्पॅच्युला पाण्याच्या मदतीने भिजवून घ्यायचा आणि मग आपल्याला लास्टला ते स्पॅच्युला आपण असं केकवरती फिरून घेणार आहोत. पाहू शकताय फिनिशिंग किती छान झाली आहे केकची, अगदी सगळीकडे इक्वली क्रीम स्प्रेड झाली आहे. साईडला जी जी क्रीम राहिलेली होती ती मी टिश्यू पेपरच्या मदतीने पुसून घेतलेली आहे. आता दुसरा केक बनवताना पायनॅपल क्रश आपण वापरणार आहोत. अगदी तीच मेथड आहे, त्याच पद्धतीने आपण सगळं वापरणार आहोत. शुगर सिरप सुद्धा घेणार आहोत आणि शुगर सिरपच्या मदतीने अगोदर आपण हे असे लेयर्स कव्हर करून त्यानंतर त्यावरती क्रीम टाकून पायनॅपल क्रश यामध्ये वापरणार आहोत, जेणेकरून आपल्याला दोन्ही फ्लेवर या केकमध्ये मिळेल. दुसरा जो केक होता पहिलावाला आपण जो बनवलेला छोटासा, तो मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. याचे दोन तीन कारण आहेत. तो सेट होतो छान आणि आपल्याला जेव्हा उचलायचा असतो आणि दुसऱ्या या केकवरती तो ठेवायचा असतो त्यावेळेस तो तुटण्याचे चान्सेस कमी असतात. त्यामुळे तो वाला जो वरचा केक आहे तो अगोदर बनवून घ्यायचा, तो फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आणि हा केक बनवून झाल्याच्या नंतर तुम्ही तो केक या केकवरती मांडायचा किंवा अर्धा तास तो त्याच्यावरती ठेवून नंतरही मांडू शकता. आता बघा, दुसरी लेअर सुद्धा मी अशी पाण्याच्या साहाय्याने कव्हर करून घेतलेली आहे आणि यामध्ये पुन्हा क्रीम स्प्रेड करून यावरती पायनॅपल क्रश लावणार आहे. मी मुद्दा म्हणून हा व्हिडिओ थोडासा मोठा केलाय आणि सगळं काही डीपमध्ये दाखवलंय, जेणेकरून तुम्हाला कळेल की बाबा आपण सगळ्या गोष्टी कशा करायच्यात. लेयर्स लावताना सुद्धा मी क्रीम आधी स्प्रेड करून त्यावरती क्रश लावलेला नाही. तसं जर आपण केलं तर बऱ्याचदा केक निसटतो, एका लेअरवरची दुसरी लेअर निसटते. असं मध्ये मध्ये जर तुम्ही क्रश टाकलं तर ते अगदी छान पॅक होऊन जातं. केक एकदम व्यवस्थित आणि ॲक्युरेट बनतो. याच्या लेयर्स थोड्याशा मी छोट्या घेतलेल्या आहेत, पातळ घेतलेल्या आहेत पहिल्यावाल्या केकपेक्षा. आता बघा, पुन्हा तिसरी लेअर आपली लावून झाली आहे. तशाच पद्धतीने आपण पुन्हा कोटिंग करणार आहोत आणि त्याच पद्धतीने केक आपण बनवणार आहोत. केक बनवताना आपण छोट्या छोट्या चुका करतो, त्या चुका करायच्या नाहीयेत. काही जण केक बनवून झाल्यानंतर स्पॉन्जच्या कडेचा भाग काढतात, तो कडक झालेला असतो त्यामुळे काढतात. आपण जो स्पॉन्ज बनवलेला आहे तो परफेक्ट बनवलेला आहे. कुठल्याही लेअरच्या कडेचा भाग जो आहे तो कडक नाही, त्यामुळे तो कापून मी घेतलेला नाहीये, तर तसाच ठेवलेला आहे. अशा प्रकारे बघा, क्रम्बल कोटिंग ह्या केकला करून घेतलेला आहे. क्रम्बल कोटिंग झाल्यानंतर पुन्हा ह्या केकला सुद्धा आपण ब्लू कलरनेच कव्हर करणार आहोत.
हे पहा, अगदी तुम्ही अशा प्रकारे केकची ऑर्डर घेऊन सुद्धा केक बनवून देऊ शकता. ऑर्डर घ्यायची नसेल तर आपल्याला घरी खाण्यासाठी सुद्धा अगदी उत्तम प्रकारे केक तुम्ही बनवू शकता. ब्लू कलरने अशा प्रकारे आपण हे कोटिंग करून घेऊया आणि स्पॅच्युलाच्या मदतीने हे पुन्हा आपण स्प्रेड करून घेऊया. स्पॉन्ज बनवण्यासाठी तुम्हाला परफेक्ट रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. स्पॉन्जची रेसिपी मी लवकरच अपलोड करेन. हे पहा, अशा प्रकारे आपण त्या क्रीमचं कोटिंग करून घेतलेलं आहे. खूप सुंदर असा केक हा तयार होणार आहे बनवून. असं कडेचं कडेचं जे राहिलेलं आहे ते स्पॅच्युलाच्या मदतीने आपण काढून घ्यायचं आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी दाखवलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये, कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही केक बनवताना. अशा प्रकारे छान फिनिशिंग झाल्याच्या नंतर या लेअरवरती दुसऱ्या केकची लेअर मी ठेवून दिलेली आहे आणि आपण याला आपल्या थीम प्रमाणे डेकोरेट करून घेणार आहोत. आता स्पायडर थीम असल्यामुळे हे अशा प्रकारे एडिबल जे बाजारामध्ये आपल्याला स्पायडर्सचे का थीम्सचं बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला आपण घेऊ शकतो, त्या पद्धतीचं मिळतं. तर ते अशा प्रकारे केकला आपण चिटकून द्यायचंय. इडेबल पण मिळतं, नॉन इडेबल इडेबल पण मिळतं. ज्या पद्धतीचं आपल्याला हवं असेल आपण त्या पद्धतीने घेऊया आणि अशा प्रकारे आपल्या कल्पनेप्रमाणे आपण त्या केकला सजवू शकतो. पाहू शकताय अशा प्रकारे छान हे स्टिकर्स मी लावून घेतलेले आहेत सगळीकडून. एक पॅकेट मला ऐंशी ते नव्वद रुपये काहीतरी पडलेलं आहे. होलसेलच्या दुकानामध्ये आणखीन स्वस्त भेटू शकतं. अशा प्रकारे पहा, असे छान दाबून लावायचे आहेत कडेने स्टिकर्स. स्पायडर थीम असल्यामुळे स्पायडर्सचे स्टिकर्स मी लावत आहे. शेवटीला जेव्हा आपण केक पाहू तेव्हा तो खूप सुंदर दिसणार आहे.
जिथे जिथे जागा मला दिसते तिथे तिथे हे सगळे स्टिकर्स मी कव्हर करून घेतलेले आहेत. कधी कधी एखाद्या ठिकाणची आपली फिनिशिंग व्यवस्थित नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या स्टिकर्सच्या मदतीने ते कव्हर करू शकतो. असे माझे स्टिकर्स सगळे लावून झालेले आहेत. आता हे असे बॉल सुद्धा मार्केटमध्ये मिळतात, ते बॉल सुद्धा अशा प्रकारे केकच्या वरती मी डेकोरेट करून घेतलेले आहेत. छोटे बॉल्स थोडे पुढे आणि मोठे बॉल्स थोडे मागून वरती घेतलेले आहेत आणि त्या पद्धतीने लावलेले आहेत. आपल्या कल्पनेप्रमाणे आपण कशाही पद्धतीने या बॉल्सना सजवू शकतो. अशा प्रकारे पहा, हे बॉल सुद्धा दिसायला केकवरती अगदी सुंदर दिसतात. अगदी वेगवेगळ्या कलर्सचे बॉल्स आपल्याला उपलब्ध असतात मार्केटमध्ये. आता आपला ब्लू थीम केक होता त्याच्यामुळे मी ब्लू बॉल्स घेऊन आले होते. हे पहा, खूप सुंदर दिसतात. चॉकलेट केक वगैरे असतील तरी सुद्धा हे बॉल त्यावरती सुंदर दिसतात. आता स्पायडर थीम आहे त्यामुळे मी एक स्पायडरचं असं छोटंसं, अ, अ, हे, अ, छोटा.